शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात पाऊस आणि गारपीट, पाच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर अनेक ठिकाणी येलो अलर्ट. Panjabarao Dakh Wardha, Nagpur, Bhandara, Chandrapur आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. इथे विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता व गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने याबाबतचा अंदाज वर्तवला आहे. यामुळे उकाडा काहीसा कमी होणार असला तरी शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे. व तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये पाऊस आणि वादळी वाऱ्यासह गारपिटीचाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच मुंबई, कोल्हापुरात मात्र तापमानात कायम राहणार आहे. मुंबईमधील तापमानामध्ये दोन अंशांची वाढ होऊन ते सदोतीस अंश सेल्सिअस एवढे वाढणार आहे. आठ एप्रिल रोजी देखील मुंबईत कमाल तापमानात अंश राह सदोतीस अंशावर राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. शेतकरी मित्र हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.